साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने थकीत कर्जदाराप्रमाणे नियमित कर्ज भरणाऱ्या सभासदांनाही प्रोत्साहन अनुदान द्या. जत येथील सामाजिक कार्यकर्ते माननीय विक्रम ढोणे यांनी केली मागणी. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने थकीत कर्जदार सभासदांना OTS योजनेच्या माध्यमातून सवलत दिली जाते. मात्र नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना, सभासदांना मात्र धत्तुरा दिल्याची भावना शेतकरी सभासदांच्यामध्ये निर्माण झाली असून त्याचा वसुलीवर परिणाम होत असून नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या सभासदांना जिल्हा मध्यवर्ती बँकेने प्रोत्साहन अनुदान देण्याची मागणी जत येथील युवा नेते माननीय विक्रम ढोणे यांनी केली आहे. राज्य सरकारने नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकरी सभासदांना 50,000 चे गाजर दाखवले, पण प्रत्यक्षात कोणताही लाभ दिला नाही. त्यामुळे निदान जिल्हा मध्यवर्ती बँकेने स्वतःच्या नफ्यातून नियमित परतफेड करणाऱ्या शेतकरी सभासदांना प्रोत्साहन अनुदान देऊन बँक शेतकऱ्यांची असल्याचे कृतीतून सिद्ध करावे, असे आवाहन त्यांनी केले आहे. राज्य सरकार निवडणुकीच्या तोंडावर कर्जमाफी करेल या आशेने अनेक शेतकरी थकबाकीदार झाले आहेत. त्याचा बँकेच्या वसुलीवर परिणाम होत आहे. त्यामुळे प्रोत्साहन अनुदान योजना बँकेने सुरू करावी. तसेच जिल्हा मध्यवर्ती बँक प्रशासनाने सोसायटीमार्फत कर्ज वाटप करताना आणि विविध योजना राबविताना योजनेच्या पात्रतेच्या निकषाचे पालन करून कर्ज वाटप करावे. तोंड पाहून मध्यम मुदत, दीर्घ मुदत कर्ज पुरवठा करू नये. सरसकट सर्वांना एकमताने कर्ज पुरवठा करावा, अशी मागणी त्यांनी केली. यावेळी बोलताना विक्रम ढोणे म्हणाले, जिल्हा मध्यवर्ती बँकेने थकीत कर्जाच्या वसुलीसाठी एक रकमी परतफेड योजना राबवून सेवा सोसायटीला अडचणीत आणले आहे. बँक दरवर्षी सोसायटीकडून कर्जावरील व्याज वसूल करते, मात्र OTS योजनेमध्ये कर्जावरील व्याजाला सवलत दिली जाते, पण त्याचा प्रत्यक्षात तोटा सेवा सोसायटीला सहन करावा लागत असल्याने सर्व सेवा सोसायटी तोट्यात चाललेल्या आहेत. त्यामुळे आता किमान नियमित कर्ज भरणाऱ्या सभासदांना तरी जिल्हा बँकेने प्रोत्साहन अनुदान द्यावे, अशी मागणी माननीय विक्रम ढोणे यांनी केली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.